ॐ राम कृष्ण हरी.
ओम श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्रीमद्भगवद्गीतासु उपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुन संवादे आत्मसंयमयोगो नाम षष्ठोऽध्यायः. भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला हा योग सांगितला. ज्ञानदेवांनी त्याला गीतार्थाचे सार म्हटले. या योगाला आत्मसंयम योग, ध्यान योग, अभ्यास योग, युक्तीचा योग, सिद्ध योग, महायोग, कुंडलिनी योग असे अनेक नावे आहेत. मात्र हा हटयोग नव्हे. श्री ज्ञानराज दुजे स्वामी स्वरूपनाथ याला अष्टांग योग म्हणतात. गीतेत ब्रह्मविद्या आणि योगशास्त्र आहे. ब्रह्मविद्या ज्ञानाशी संबंधित आहे आणि योगशास्त्र आचरणाशी संबंधित आहे. आधी ज्ञान शब्दांनी करून घेणं आणि मग ते आचरणात उतरवणं म्हणजेच ज्ञानाची अनुभूती घेणं. केवळ ज्ञान पुरेसे नाही, योग अनिवार्य आहे, आवश्यक आहे. जसं आधुनिक विज्ञानामध्ये थेरी आणि प्रॅक्टिकल म्हणजे सिद्धांत आणि प्रयोग हे दोन्ही आवश्यक आहेत, तरच विज्ञानात सफलता मिळते. तसंच जीवनात सफलता मिळवण्यासाठी ब्रह्मज्ञान आणि योग दोहोंची आवश्यकता आहे. म्हणून 6व्या अध्यायाला मोक्षाचं मंदिर म्हटलं आहे. या योगाशिवाय सर्व मार्ग अपूर्ण आहेत. गुरुकृपेशिवाय जीवन सफल होत नाही. गुरुकृपेनच योगातील युक्ती लाभते. गुरुकृपेनच हे योग रहस्य उलगडेल आणि गुरुकृपेनच हा योग घडेल. अध्याय सुरुवातीलाच म्हटलं आहे, हा योग ज्ञानाचं पक्वान्न आहे. अर्जुना लागोन नारायणे सहज वाढिले आहे. आपण सुदैवे करोनी त्याच वेळी पाहुणे म्हणून पातलो आहो. एखाद्याला तहान लागली म्हणून त्यानं पाणी प्यायला जावं आणि ते अमृत असावं, तशा प्रकारे हे घडलं असं संजय धृतराष्ट्राला सांगतो आहे. अमृत म्हणण्यामध्ये ज्ञानबाची मेख आहे. अमृत जीवाला अमर करतं, पण ते प्राशन केलं पाहिजे. घेतलीची घ्यावे जीवन, सेविलेची सेवावे अन्न, तैसे श्रवण मनन केलेची करावे, असं दासबोधकार म्हणतात. चित्रकारानं जसं एकाच फटकाऱ्यामध्ये चित्र हुबेहूब रंगवावं, तसं माऊलींनी एकाच चरणात धृतराष्ट्राचं व्यक्तिमत्व उभं केलं आहे. हे न पुसो तू ते म्हणे तुझं कोणी पुसले हे, असे प्रश्नार्थक रूप देऊन स्वरूपानंद महाराजांनी मालक नोकर संवादाला सहजता आणि उठाव आणला आहे. संजयही उमगला की पुत्रप्रेमे हा म्हातारा मोहे वाया गेला, नाहीतर येथे संवाद भला झाला, पण जन्मांधाते केवी उजाडेल.
जन्मांध का म्हटलं? स्वामी म्हणे मोहे झालासे आंधळा, संजय मनी हासला, हे वर्णन सुद्धा खुबीदार आहे. उघड हसणं शक्य नाही, कारण तो रुष्ट होईल. या प्रास्ताविकानंतर संजयाच्या तोंडून ज्ञानदेव 6व्या अध्यायाचे महत्व 10, 11 आणि 12 या 3 ओव्यांमधून सांगत आहेत. अभंग ज्ञानेश्वरी 15 ते 23. स्वरूपानंद महाराज म्हणतात, गीतेचा हा षष्ठाध्याय अत्यंत सखोल बुद्धिग्राह्य. क्षीरसागराचं मंथन करून त्यातून जसं अमृत निवडलं तसं हे गीतार्थाचं सार आहे. सार हेच सूत्र असतं. सूत्र व्यवस्थित कळलं की सर्व सिद्धांत आणि प्रमेय उलगडायला लागतात आणि सारच एक ग्राह्य असतं. तेव्हा यातील योग सर्व जीवांना ग्राह्य आहे आणि त्यात रसोवै सहा असा परमात्मा साठवलेला आहे. विवेक सिंधूचे ते पहिलं तीर आहे. 6वा अध्याय म्हणजे निसंदिग्ध विवेकाचं केंद्र आहे. तत्वाचा अचूक निर्णय या अध्यायामध्ये आहे. विवेक म्हणजे सिद्धांतातील निखळ सत्य दाखवणारी आणि अचूक निर्णय घेणारी न्यायबुद्धी, जी जगद्व्यापी सिंधूच्याही पलीकडे जाऊन सत्याचाच निर्णय घेते. या अध्यायामध्ये विवेकाचे पूर्णत्व आहे. सोहम हाच विवेक. सोहंतेही अस्तवले असे होणे म्हणजे विवेक सिंधूचे पहिलं तीर गाठणे. पुढे म्हटले आहे, भांडार योग वैभवाचे उघडले साचे. सर्व संतांच्या जीवनात मंत्रमुग्ध करणाऱ्या काही अद्भुत घटना घडलेल्या दिसतात. त्या महात्म्यांचे अंतरंग आणि बहिरंग पंचमहाभूतांवर नियंत्रण करू शकते, म्हणून केवळ त्यांच्या संकल्पानं या अलौकिक घटना सहज घडून येतात. हे ज्या योगानं घडतं तो योग हेच योग विभव भांडार आहे. या भांडारगृहाची किल्ली आहे हा 6वा अध्याय. आदिमायेचे जे विश्रांतीचे स्थान, वेदासीही मौन जे पडे जेथे, असं पुढे म्हटलं आहे. हा 6वा अध्याय हे आदिप्रकृतीचे विश्रांती स्थान म्हणजे घर होय. ही आदिप्रकृती परमात्म्याचा आदेश पाळण्यासाठी जगदाभिमुखी झाली, गुणमयी झाली, उत्पत्ती स्थिती लयाची करती झाली. अखंड कार्यरत राहून आता तिला आपल्या घरी थोडी विश्रांती घ्यावी वाटली. योग भाषेत ती मूलाधारात असते, ते तिचे घर आहे. 6वा अध्याय याच योगाचा आहे. येथे भगवंत आहेत म्हणून ती येथे विसावली आहे. हा 6वा अध्याय म्हणजे प्रत्यक्ष भगवंताच्या वास्तव्याचे स्थान आहे. म्हणून येथे शब्द ब्रह्म म्हणजे वेद सुद्धा मौन धरून आहे. तो परमात्मा शब्दाने आकळण्यापेक्षा मौनाने आकळला जातो. या जाणीवेने वेद सुद्धा मौनावले आहे.
गीतारूपी अमृतवल्ली या 6व्या अध्यायापासून अंकुर फुटून प्रगट झाली आणि आता ती जोमाने वाढू लागली आहे. गीता ही चौफेर ही चैतन्यरूपिणी अमृतवल्ली म्हणजे संजीवनी वल्ली आहे. ऐसा हा गंभीर 6वा अध्याय ऐका अवधान देवोनिया असे स्वरूपानंद महाराज म्हणतात. ज्ञानदेव आता आत्मविश्वासाने मराठी भाषेवरील मोठ्या प्रेमाने सांगतात, माझा मराठाची बोलू कौतुके, परी अमृतातेही पैजा जिंके, ऐसी अक्षरे रसिके मिळवीन. माऊलींच्या या प्रतिज्ञा वचनातून गुरुकृपा शक्तीचा प्रत्यय येतो. तसेच अमृतालाही फिके करण्याचे सामर्थ्य ब्रह्मविद्येत आहे, म्हणूनही हा विश्वास आहे. अमृताची रसवत्ता म्हणजे रसाळपणा आणि माधुर्य म्हणजे मधुरता आपल्या बोलांना असेल असे ज्ञानदेव म्हणतायत. सप्तसुरांचे नाद माधुर्यही आपल्या शब्द माधुर्यापुढे फिके पडावे आणि अक्षरे तर इतकी मृदू, इतकी सुकुमार की सप्तसूरही त्यांची बरोबरी करू शकणार नाही. वेध घेण्यात, आकर्षून घेण्यात सुगंधही लटका ठरेल. ऐसा बोल मोहक जो, इंद्रियांचा गोड कलह सुद्धा ज्ञानदेवांनी रंगवून सांगितला आहे. रसाळ तो बोल चाखा वयासी, ऐका जिव्हा होती कानासीच. खरं तर शब्द हा विषय कानांचा, पण जीभ म्हणेल त्या शब्दामध्ये रस आहे आणि रसविषय आमचा आहे. नाक म्हणेल शब्दाला गंध आहे आणि गंध हा आमचा विषय आहे, म्हणून शब्दावर आमचाच हक्क आहे. इथल्या शब्द सौंदर्याची अपूर्वता पहा, जणू रूपाचीही खाण प्रकटली. या शब्दातून रूपदर्शन घडतं आहे, शब्दचित्रे प्रगटली आहेत, म्हणून डोळे म्हणतात रूप हा आमचा विषय असल्यामुळे शब्दातील रूपदर्शन घेऊन आम्ही तृप्त झालो आहोत. पण इंद्रियांना मागे टाकून मनही बाहेर धाव घेत आहे आणि या बोलांना बाहू पसरून आलिंगन देत आहे. का? जेव्हा संपूर्ण पद उभारे तेव्हा त्यातील बोधपूर्ण अर्थावर मोहून त्यातील भावाला आलिंगन देण्यासाठी. कर्मेंद्रिये आणि ज्ञानेंद्रिये हेच तर त्याचे दोन बाहू आहेत. एकटा सूर्य जसा जगाला आपापल्या व्यवहाराला प्रवृत्त करतो, चेतवितो, तसे हा शब्दरूपी सूर्य इंद्रियांना आपापल्या स्वभावानुसार कर्माला प्रवृत्त करील आणि सर्वांना सारखेच तृप्त करील, समाधान देईल. या शब्दांचे व्यापकपण तर किती असामान्य पहा. ज्याला भाव जाणता येतो त्याला हे भावपूर्ण शब्दच आपले परम कल्याण करणारे चिंतामणीच आहेत असा अनुभव येईल. माऊली म्हणतात, या बोलांची म्हणजे ज्ञानामृताची भली म्हणजे कल्याणकारी आणि मोक्षरसाने भरलेली ताटे वाढलेली आहेत. या मेजवानीचा लाभ त्यांनाच घेता येईल जे निष्काम असतील. हा ग्रंथ समजण्यासाठी किंबहुना हा योग समजण्यासाठी आत्मप्रभेची ठाणदिवी हवी.
आत्मप्रभा म्हणजे चैतन्य शक्ती, अंतरीचा ज्ञानप्रकाश म्हणजे आत्मप्रभा. हा नित्य नवा म्हणजे अखंड प्रवाही असतो. या योगाला बाह्य प्रकाशाची आवश्यकता नाही, तर अंतरप्रकाशानंच तो कळणार आहे. स्थूल प्रकाश हा खंडित होत असतो, हा अखंड असतो. सतत अनुसंधानानं ही आत्मप्रभा जागृत राहते. मात्र विषयांकडे पाठ फिरवून, इंद्रियांना चोरून म्हणजे कळो न देता बाजूला ठेवून हे आत्मतृप्तीचे ब्रह्मरसाचे भोजन घ्यावे लागते. या योगामध्ये जो रमतो त्यालाच हे बोल कळतात. इथे श्रवणाच्या माध्यमाशिवाय हा ग्रंथ ऐकून समजणारा नाही, तर त्या शब्दातील भाव मनाने ओळखावे लागतात. तसे ओळखता आले तर आत्मानंद लाभेल. इथे श्रवणाच्या माध्यमाशिवाय आपले आपण मनन करून जे होत असते, जे घडत असते तेच अनुभवायचे असते, करायचे नसते. या अंतरंग योगात आपली आत्मशक्ती आत्माभिमुख होते, तिचा ऊर्ध्वगामी प्रवास सुरू होतो, तोच आपण अनुभवायचा असतो. गुरुकृपेनं तो स्वयंचलित असतो. हा साक्षात अनुभूतीचा असतो. लोक काय म्हणतील याचं दडपण घेऊ नये आणि आपले चाललेले साधन सोडू नये. साधनेतील क्रियातून भावात समरस व्हावे. बोलावर वालीफ म्हणजे आच्छादन शंकांनी येतं. शंका हेच टरफल, ते काढून टाकावं आणि आतील अर्थरूप गाभा ध्यानी घ्यावा. त्या अर्थब्रह्माशीच तद्रूप व्हावं. शब्द समजून घेऊन निशब्द व्हावं. निज स्वरूपाशी चित्त युक्त करून तदाकार व्हावं. सुख म्हणजे सहजतेनं सुखेनैव सुखरूप व्हावं. चित्ताचं हळुवारपण असेल तर असं सुखरूप होता येईल. चित्त आधी स्थिर पाहिजे, बाहेर अजिबात जाता कामा नये. ते सूक्ष्म पाहिजे, म्हणजे सतत सूक्ष्माचा वेध घेणारे पाहिजे. सूक्ष्म आहे आत्मा, बाकी सारं स्थूल. आणि हळुवार म्हणजे संवेदनशील पाहिजे. सूक्ष्म अंतरसंवेदना ग्रहण करण्यात सजग पाहिजे. हे जमलं नाही तर मुक्या बहिऱ्याच्या गोष्टीसारखं होईल. एक मात्र नक्की, जे सर्वथा स्वभावे निष्काम असतील तेच या योगाचे अधिकारी. स्वरूपानंद महाराज म्हणतात, आत्मबोधापुढे तुच्छ वाटे साचे, स्वर्ग संसाराचे सुख जया, तया वाचोनिया आणिक बापुडी, जाणती ना गोडी बोलाची ह्या. बापुडी का? कारण सर्वथा प्राकृत जे का भोगासक्त, नाकळे हा ग्रंथ तया लागी. प्राकृत म्हणजे प्रपंच आणि जगत यात जे आसक्त आहेत त्यांना हा ग्रंथ कळणार नाही. कावळ्याला रात्री दिसत नाही म्हणून कावळा चंद्राला ओळखत नाही. उलट चकोराचे खाद्यच चंद्रकिरणातील अमृतकण असल्यामुळे तो चंद्राशिवाय जगूच शकत नाही.
आसक्ताला खरा परमार्थ कळत नाही, तर अनासक्ताला परमार्थाशिवाय अन्य कशातही गोडी वाटत नाही. आसक्तच अज्ञानी होय आणि अनासक्तच सज्ञानी होय. बुद्धीलाही आकलन करायला जे जड आणि शब्दानं निवेदन करायलाही जे अवघड असे परमतत्व परब्रह्म सद्गुरू श्री निवृत्ती कृपादीपाच्या प्रकाशामध्ये पाहेन आणि त्या अरूपाचे रूप श्री गुरुकृपेने बोला माझी दाखवीन. इतकंच काय, पण अतींद्रिय परिभोगवीन इंद्रिया करवी. ते इतके सूक्ष्मतम आहे की ते जवळच असूनही तिथवर दृष्टी पोहोचू शकत नाही. ते दृष्टीशिवाय पाहावे लागते. त्या पाहण्यासाठी अतींद्रिय दृष्टी गुरूंकडूनच प्राप्त व्हावी लागते. गीतेच्या 6व्या अध्यायातील पहिला श्लोक श्री भगवान उवाच आहे. श्री भगवान उवाच यावर भाष्य करताना ज्ञानदेव म्हणतात, यश, श्री, औदार्य, ज्ञान, वैराग्य, ऐश्वर्य हे षडगुण ज्याच्या ठाई असतात तो भगवंत. जो निसंगाचा म्हणजे ज्याने सर्व वस्तुजात आणि व्यक्तीसुद्धा मनातून सोडल्या आहेत अशाचा जो सांगाती आहे तो भगवंत काय म्हणाला ते लक्षपूर्वक ऐका.